नाही, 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 नाही.
रस्त्याला परमिशन नाही का? जाणून जातीवाद करायला त्यांना तुम्ही जातीवाद करायला
हे बघा, तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरच्या.
हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत. मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
ते तुम्हाला काय तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका.
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्याय
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय.
पर्याय व्यवस्था
इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर.
ते काही रेकॉर्डिंग करू नका कारण
कशासाठी? म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे.
कार्ड लावा, हे कार्ड लावा त्याला.
कार्ड आहे ना माझ्याकडे.
लावा ना मग कार्ड.
गाडी एवढी मोठी गाडी एवढी मोठी.
लावला ना, आम्हाला देत नाही. आदेश दाखवा, आदेश लावा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवता काय म्हणायला पाहिजे तुम्हाला?
आदेश दाखवा, चला हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला, इथं अटक करा. आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
तो रोड आहे, मेन मेन रोड आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मेन रोड आहे. रोड.
आयडेंटिटी कार्ड घ्या, आयडेंटिटी कार्ड घ्या.
समजा आम्ही काही हे का
आमच्या दोन गाड्या मारून, सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी.
गाड्या.
तुम्ही इथं डीएसपी खामे साहेब आहेत, त्यांना फोन करा. ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा. आणि ते जर म्हणले हा?
लावा फोन त्यांना.
जा तुम्ही.
लावा ना फोन.
नाही, नाही, सर, काय रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही.
असं नाही, इथं रोडला परमिशन कोर्टच्या आधारावर दिली हो तुम्ही. रोडला उपोषण असतं का?
आम्ही
ठीक आहे, तरी दिलं ना, आमचेच बांधव आहेत ते, आम्हाला काय म्हणायचं नाही. पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता? आमच्या अडवणूक रस्ता कसं काय हायवे अडवता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे. त्या खांबे साहेबांचा नंबर द्या. हा, द्या. द्या ना. उगा असं वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका. महाराष्ट्रातला मराठा समाज
खांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली, आम्ही तिकडून गाड्या घातल्या.
घातल्या. चिकून चिख पाऊस पडला, चिखल आहे, काय करायचं गाड्या ना आम्ही?
दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही. काय चुकीचं वागत नाही, काय नाही. ते बी आमचे बांधव आहे. दिली परवानगी त्यांना द्या, आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला. आम्ही काय आमचा आणि त्यांचा वाद नाही, कुणाचा बांधायला बांध नाही.
रस्ता आहे रस्ता आहे का नाही?
ऐकू लागलं नाही मला.
काय नाही, वरिष्ठ सकाळपासून चालू आहे.
हा, तुम्हाला आदेश असले ना.
थांबा, थांबा.
हा, ते सर, API Jadhav बोलते.
द्या इकडं मला द्या.
हा, API Jadhav बोलते सर. सर, हे इथं पॉईंटवर आहे मी आपलं ते वडील ते काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम.
विनोद विनोद आहे. दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी मध्ये.
ओके, परमिशन दिली, जाऊ.
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला
नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त रोड.